नमस्कार, आज आपण पाहणार आहोत की एक लवंग आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, आजकाल महागाईसोबत रोगराई पण वाढत चाललेली आहे आणि प्रत्येक आजारासाठी अलोपॅथीच्या महागात गोळ्या बनवल्या जात आहेत. पूर्वीच्या काळामध्ये गोळ्या औषधांना जास्त महत्त्व नसायचं, कारण पूर्वी डॉक्टर कमी आणि वैद्य जास्त असायचे. त्यावेळी आयुर्वेदावर जास्त विश्वास करत होते आणि विशेष म्हणजे आयुर्वेद औषधीमुळे कोणत्याही प्रकारचे दुष्परिणाम होण्याची शक्यता नव्हती. चला तर मग आज आपण अशाच एका आयुर्वेदिक गोष्टीची माहिती जाणून घेणार आहोत, जी की बऱ्याच रोगांना दूर करण्याची क्षमता ठेवते. आज आपण जाणून घेणार आहोत लवंगविषयी. बघा, बघायला गेलं तर लवंग एक प्रकारचा मसाला आहे, परंतु आयुर्वेदामध्ये या मसाल्याचा उपयोग बऱ्याच रोगांना दूर ठेवण्यासाठी केला जातो. लवंग आयुर्वेदामध्ये औषधीचा गुरु मानले जाते. लवंगचे शरीराला होणारे फायदे तुम्ही ऐकले असतील, परंतु एवढ्या छोट्या लवंगचे शरीराला आपल्या इतके फायदे आहेत हे ऐकलंही नसेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ते फायदे कोणते आहेत ते पाहणार आहोत. तर ही लवंग खाल्ल्याने काय अद्भुत फायदे होतात ते आपण आज पाहूया. बघा, सध्या हिवाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत आणि वातावरण बदललेले आहे, तर बऱ्याच जणांना सर्दी खोकल्याचा त्रास होतो. तर यावर उपचार म्हणून बरेच जण महागातली महाग सिरप पित असतात, पण त्यांना यापासून सुटका मिळत नाही. यामुळे तुम्हाला जर खोकला पळवायचा असेल तर एक लवंग तोंडात ठेवा व तिला चावत राहा. तुम्हाला आश्चर्य वाटेल की एवढीशी लवंग शरीरासाठी इतकी फायदेशीर आहे. तर लवंग तोंडात ठेवून जास्तीत जास्त वेळ चावल्याने तोंडातून येणारा दुर्गंध एका झटक्यात दूर होऊ शकतो आणि मोकळा श्वास आणि फ्रेश श्वास बनतो. लवंगच्या तेलाचा एक थेंब जर कपड्यात बांधून ठेवला तर जेव्हा पण तुमचे नाक बंद होईल किंवा सर्दी झाली असेल तुम्हाला, तर तुम्ही एकदा वास घेतला तर तुमचे नाक झटक्यात मोकळे होईल. ज्या लोकांना जळजळ म्हणजेच ॲसिडिटीची समस्या आहे त्यांनी दहा ग्रॅम पाण्यामध्ये लवंगचा खीस करून चांगले मिसळून प्यावे. यामुळे लवकर ॲसिडिटी बरी होईल. ज्या लोकांना तहान लागते किंवा जास्त घाम येतो त्यांनी गरम पाण्यामध्ये लवंग वाटून पाण्यात मिसळून प्यावी. यामुळे तुमच्या समस्या दूर होतील. तर अशा प्रकारे एक लवंग अनेक आजारांवरती प्रभावी ठरू शकते. तुम्हाला यापैकी कोणतीही समस्या असेल तर तुम्ही लवंगचा वापर करून ही समस्या दूर करू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.